नमस्कार मंडळी, देव माणूस 2, तुझेच मी गीत गात आहे अशा मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिने गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. तर मालिका विश्व गाजवल्यानंतर अभिनेत्री तेजस्विनी लोणारी निर्मिती क्षेत्रात पदार्पण करण्यासाठी सज्ज झाली आहे. तर तेजस्विनीने तिच्या नव्या प्रोडक्शन हाऊसचं नाव तेज क्राफ्ट प्रोडक्शन असं ठेवलं आहे. तिने तिच्या नव्या प्रोडक्शन हाऊसचा लोगो देखील खूपच सुंदर बनवला आहे. अभिनेत्रीने या लोगोची पहिली झलक इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. तसेच पोस्ट लिहत तिने आपल्या भावनासुद्धा व्यक्त केला आहे. यामध्ये ती म्हणते, आज एक खास दिवस, एक खास क्षण आणि माझ्यासाठी अतिशय भावनिक क्षण. मी माझ्या तेज क्राफ्ट प्रोडक्शनचा लोगो लॉन्च करत आहे. हा एक मोठा टप्पा आहे. स्वप्न साकार होत आहे आणि यामागे खूप मेहनत, जिद्द आणि समर्पण आहे. तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य नव्हतं. आशा आहे की तुम्ही सगळे माझ्या या प्रवासात माझ्यासोबत असाल, साथ द्याल आणि हा सुंदर क्षण माझ्याबरोबर साजरा कराल. धन्यवाद. चला, हा प्रवास एकत्र एन्जॉय करूया. तर अभिनेत्रीने ही पोस्ट शेअर केल्यानंतर बऱ्याचशा कलाकारांनी तिचं अभिनंदन आणि कौतुक केलं आहे. तर अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हे आता अभिनेत्री म्हणून नव्हे तर निर्माती म्हणून मालिका विश्वात पदार्पण करत आहे. तर आता बघूया तेजस्विनी तिच्या प्रोडक्शन हाऊस अंतर्गत कोणत्या मालिकेची निर्मिती करते. दरम्यान अभिनेत्री तेजस्विनीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने मालिकांसह दोघात तिसरा, आता सगळं विसरा, गुलदस्ता, अफलातून अशा चित्रपटामध्ये काम केलं आहे. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वात सुद्धा झळकली होती. तर काही दिवसापूर्वीच बंद झालेल्या तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत ती निगेटिव्ह भूमिकेत झळकली होती. तर तेजस्विनी लोणारीला नवीन अचिव्हमेंटसाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.